हॅलो फ्रेंड्स, आज आपण सगळ्यांच्या घरामध्ये नेहमी बनणारा उपमा बनवणार आहोत. हा उपमा बनवताना हा नेहमी मोकळा आणि सुटसुटीत बनण्यासाठी काय करायचे ते आपण आज बघणार आहोत. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर अन्नपूर्णे Sadapurne Deep's Kitchen तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपण अर्धी वाटी जाड रवा घेतलेला आहे, त्यासोबतच वाटीचा वन थर्ड भाग आपण बारीक रवा घेतलेला आहे. कढईमध्ये एक वगळी तेल घालून हे दोन्ही रवा एकत्र करून आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. रवा परतताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. रवा कंटिन्यू हलवत राहायचा आहे जेणेकरून तो डागणार नाही. सुरुवातीला रवा भाजायला थोडासा जड जातो, पण जसजसा रवा भाजत जाईल तसतसा तो परतायला हलका होत जातो. साधारणतः दहा मिनिटांनंतर रवा व्यवस्थित भाजला गेलेला आहे. अशा प्रकारे रव्याचा कलर थोडासा चेंज होतो. रवा आपण एका छोट्या प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. कढईमध्ये आपण दोन ते तीन वगळी तेल घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये हाफ टेबल स्पून मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडल्यानंतर हाफ टेबल स्पून जिरा घालून घेऊया. यानंतर चार ते पाच लसूण पाकळ्या आपण बारीक कापून यामध्ये घातलेल्या आहेत. उपम्याला थोडासा रिचनेस देण्यासाठी आपण यामध्ये काजू घालणार आहोत. काजू ऑप्शनल आहे. थोडासा गोल्डन कलर येईपर्यंत आपण काजू फ्राय करून घेणार आहोत. आता आपण यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्त्यामुळे उपम्याला अगदी छान फ्लेवर येतो. कढीपत्ता व्यवस्थित फ्राय करून झाल्यानंतर आपण यामध्ये चार ते पाच बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून घेणार आहोत. व्यवस्थित फ्राय करून घेऊया. आता आपण यामध्ये दोन मीडियम आकाराचे बारीक चिरलेले कांदे घालून घेऊया. पाच ते सहा मिनिटं कांदा व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाल्यानंतर यामध्ये आपण एक बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपण यामध्ये थोडीशी हळद घालून घेऊया. हळद ऑप्शनल आहे. जर तुम्हाला व्हाईट कलरचा उपमा बनवायचा असेल तर तुम्ही हळद स्किप करा. मोकळा आणि सुटसुटीत असा उपमा बनवण्यासाठी पाण्याचे प्रमाण अगदी व्यवस्थित असणे गरजेचे आहे. हळद व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये पाणी घालून घेऊया. इथे आपण पाण्याचे प्रमाण एका विशिष्ट प्रकारे घेणार आहोत. इथे मी कांदा टोमॅटो शिजण्यासाठी एक वाटी पाणी घातलेलं आहे. अर्धा वाटी जाड रवा शिजण्यासाठी इथे मी एक वाटी पाणी घालत आहे. यानंतर वन थर्ड वाटी बारीक रवा शिजण्यासाठी इथे मी एक वाटी पाणी घालत आहे. अशा प्रकारे आपण यामध्ये एकूण तीन वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण यामध्ये एक टेबलस्पून मीठ घालून घेऊया. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर सुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. यानंतर गॅसची फ्लेम हाय करून आपण या पाण्याला उकळ येऊ देणार आहोत. पाण्याला छान उकळ आल्यानंतर आपण गॅसची फ्लेम लो करायची आहे. आता अशा प्रकारे छोट्या प्लेटमध्ये रवा घेतल्याने आपल्याला तो व्यवस्थित कढईमध्ये घालता येतो.
एका हाताने रवा थोडा थोडा करून आपण कढईमध्ये घालणार आहोत व स्पॅटुलाने कंटिन्युअसली फिरवत राहणार आहोत, जेणेकरून रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत. अशा प्रकारे आपण कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता काही वेळातच रव्याने सर्व पाणी शोषून घेतलेले आहे. एकदा सर्व बाजूने रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपण यावर पाच मिनिटं झाकण ठेवणार आहोत, त्यामुळे रवा व्यवस्थित फुगेल. यावेळी गॅसची फ्लेम आपण लोच ठेवायची आहे. पाच मिनिटांनंतर झाकण काढून घेऊया. व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता रवा अगदी सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे. या पद्धतीने जर तुम्ही नेहमी उपमा बनवला तर तो कधीच चिकट होणार नाही. गरमागरम उपम्याचा नाश्ता सर्व करण्यासाठी अगदी रेडी आहे. उपमा बनवण्याची ही पद्धत तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Annapurne Sadapurne Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.